वंदे वंदे. chhatrapati sambhaji maharaj आणि संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. आज आपल्या या मेळाव्याला उपस्थित असलेले व्यासपीठावर आमचे मित्र, या हायकोर्ट वकील संघाचे उपाध्यक्ष आणि नामांकित वकील अभयदादा भोसले, त्याचप्रमाणे जिल्हा वकील संघाचे सचिव राहिलेले, सामाजिक कार्यात कायम आघाडीवर असलेले ॲडव्होकेट अशोक मोळे पाटील, त्याचप्रमाणे उपस्थित सगळे माझ्या बंधू आणि भगिनींनो, आताच दोघांनी मार्गदर्शन केलं. तर म्हणजे मला मी एका शाळेमध्ये आता एका निरोप समारंभाला गेलो होतो, मला पाच मिनिटं उशीर झाला म्हणून मी पहिले दिलगिरी व्यक्त करतो. पण दोन तीन दिवसापूर्वी माझ्याकडे अमोल गायकवाड सर, स्वाती देशमुख, कल्याणी काळे आणि गुरु पाटील आले होते आणि त्यांनी आपल्या सगळ्यांचे जे समस्या आहे, हा कार्यकाल वाढवण्याचा हा प्रश्न जे आम्ही चर्चा केली आणि त्यातून लक्षात आलं की ही सप्टेंबर मध्ये आपल्याला नेमणूक दिलेली आहे. खरं म्हणजे आजही या वयामध्ये आपल्याला काम कुणी दिलेलं नव्हतं, पण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या जी आरने त्यांच्या मंत्रिमंडळाने हे काम दिलं, त्याबद्दल त्यांचा आभार आहे. परंतु या वयामध्ये आज आपल्याला मानधनावर काम करावं लागतंय, तेही आपण मान्य करतो. अतिशय कमी मानधनावर आपण मोठं काम करताय. म्हणजे आता फक्त शिक्षक सगळे प्रशिक्षणार्थी आहात आणि जे रेग्युलर टीचर आहेत त्यांच्यापेक्षाही चांगलं असं काम, जबाबदारीचं काम आपण करत आहात. मोठी जबाबदारी आपण पार पाडताय. वेगवेगळ्या महसूलमध्ये आहेत, पोलीसमध्ये आहेत, मनपामध्ये आहेत. असे या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्ययोजनेतून जे काम आपल्या सगळ्यांना मिळालेलं आहे ते आधाराचं आपल्याला उभं करणार, कुटुंबाला आधार देणारं असं हे काम आहे. पण आता पुढच्या महिन्यामध्ये सव्वीस सत्तावीस तारखेला आपला कार्यकाळ संपतोय आणि त्यानंतर करायचं काय? म्हणजे आजपर्यंत जे मानधन दिलंय ते काही सरकारचं वाया गेलेलं नाही. तुम्ही मनापासून तन मन धन अर्पून सगळ्यांनी काम केलंय, मुलांना शिकवलंय. जिथे खरोखरच म्हणजे मोठा पगार सरकार देऊ शकत नव्हतं तिथे तुमच्यासारखे दर्जेदार लोक मंडळींना थोडं मानधन देऊन काम करून घेतले गेलंय. आणि आता ही पोकळी परत निर्माण करायची का? त्या मुलांना उघड्यावर सोडायचं का? आणि त्याही शिवाय आज आपल्या घरामध्ये जो काही धनधान्य दाना पाणी येतंय, आपली चूल पेटते, ती बंद करायची का? तर असं करता नाही येणार. सहा महिने झाले, पण मग पुढे कदाचित सरकारची योजना असेल किंवा आपल्याला दुसऱ्या त्यातून आपलं प्रशिक्षण होईल आणि तसं आपल्याला काम मिळेल, पण तशी आता तर काही कुणाच्या समोर तरतूद नाहीये, कोणतंही काम तसं दिसत नाही. ठीक आहे, एखाद्या फॅक्टरीमध्ये आपण काम केलं, आपण काही जॉबवर केलं, लेथ मशीनवर शिकलो आणि मग मोठ्या दुसऱ्या कंपनीने आपल्याला रेग्युलर घेतलं तर समजू शकतो. पण शाळांमध्ये अशी परिस्थिती नाही की आपल्याला दुसरं कोणी शाळेवाला घेईल, तर हे फक्त सरकारच करू शकतं. आणि सरकार म्हणून जर करायचं असेल तर आता तुम्ही ज्या संविधानिक पद्धतीने आता चर्चा करताय, तुम्ही मार्ग काढायला लागले, आता अभयदादांनी पण काही आपल्याला सूचना केल्या, तर या मार्गाने आपलं म्हणणं शासन दरबारी आपण मांडलं पाहिजे. योग्य पद्धतीने आपण कुठे जायचं, कुठे पोहोचायचं ते पोहोचलो पाहिजे आणि आपला हा कार्यकाळ वाढवून घेण्यासाठीचा जी कार्यपद्धती ती एकदा आपण ठरवली पाहिजे. एक चर्चा म्हणून काही प्रश्न विचारतो की आता आपण निवेदन देताना म्हणजे आता आपला जो संबंध आपल्या नोकरीचा येतो तो येतो मला वाटतं शिक्षण मंत्र्यांसोबत, माननीय भुसे साहेबांच्या सोबत. आणि ही जी योजना ज्या विभागातून झाली त्याचे मंत्री आहेत माननीय लोढा साहेब, बरोबर ना?
बरोबर.
आता आपण निवेदन जे दिले ते कुणी दिले?
नाशिक म्हणजे नाशिक
नाशिक मधल्या आपल्या युवकांनी तिथे दिलेली आहे, पण आपण काही अजून निवेदन इथे केलेलं नाही.
त्यांच्यापर्यंत
आपण स्थानिक स्तरावर दिलेले,
स्थानिक स्तरावर पुन्हा
तहसीलदारांना दिलंय, पंचायत समितीच्या बीडीओला दिलंय, कलेक्टर साहेबांना दिलंय, सीओ साहेबांना दिलंय, परत विभागीय आयुक्तांना दिलंय.
सीओ साहेबांना दिले.
म्हणजे शासकीय स्तरावर आता आपण दिलंय. हा
आमदार वगैरे, आमदार, खासदार साहेब सर्व.
हा आपले लोकप्रतिनिधी म्हणून आपल्यासाठी तो आपला महत्वाचा दुवा आहे की आपण त्यांच्यावर याच्यातलं प्रेशर आणलं पाहिजे. आपण त्या त्या तालुक्यातले आमदार, त्या त्या विधानसभेचे आमदार यांना भेटून आपण त्यांच्या पुढे म्हणणं मांडलं पाहिजे आणि आपला हा दबाव शासनावर वाढवत आपल्याला आपण मोफत मागतोय का? नाही, आपण कामाचा मोबदला मागतोय. काम पण आपण तुम्ही दिलेलं काम सरकारचं आपण ते करतोय. पण अशा याच्यामध्ये ही युवा शक्ती आता मुळे सर म्हणले तशी रिकामी राहणं ही काही देशाला परवडणारी नाही, समाजाला परवडणारी नाही. की यांच्या हाताला काम देणं हे ज्याला आपण निवडून दिलेलं असतं त्या सरकारचं स्थायी कर्तव्य असतं आणि ते त्यांनी दिलं पाहिजे. त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही कृती समिती म्हणून आपण एकत्र याचा विचार करू आणि त्याच्यातले ही जी प्रमुख निर्णय घेणारी मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत आपण निवेदन अभयदादा आपण पोहोचू. म्हणजे सुरुवातीचा एक पंधरा दिवस आपण आता मला वाटतं परवा बावनकुळे साहेब शहरात येत आहेत, ते मंत्रा मंत्रिमंडळातले मोठे मंत्री आहेत, महसूल त्यांच्याकडे, राज्याच्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष पण आहेत, तर आपण त्यांची भेट आपण घेऊ, त्यांच्यापर्यंत हा प्रश्न सुरुवातीला पोहोचू. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये माननीय भोसे साहेब आणि माननीय लोढा साहेबांना आपण भेटू, त्यांच्यापर्यंत शिष्टमंडळ म्हणून आपण विनंती करू, आपलं निवेदन देऊ, त्यांचं ऐकून घेऊ आणि आपल्याला एका आपल्या मुदतीमध्ये याच्यात खंड न पडता आम्हाला हा कार्यकाळ वाढवून मिळाला पाहिजे, ही आपली अंतिम इच्छा आहे, बरोबर ना? त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहून, म्हणजे आता तुम्ही कल्पना मांडली की मूक मोर्चा काढू, बरोबर? तर अतिशय चांगली संकल्पना आहे की आम्ही या समाजाचे पाईक आहे, या समाजात राहतो, त्याच्यामुळे आम्हाला संविधानाला सांभाळून संविधानिक पद्धतीने आमचा मागण्या आम्ही मागू, आम्हाला आमची न्याय मागणी तुमच्यापर्यंत पोहोचवायची, त्यासाठी ज्या ज्या काही कृती करणं आहे तर त्या कृती करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करू. मी पक्ष म्हणून खरोखर सगळ्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली मोठी आहे, म्हणजे अडचणीचा पण विषय आहे की सत्तेत राहायचं आणि असं काही आंदोलनाचा किंवा असा विषय करायचा, पण मला त्याच्यात काही वावगं वाटत नाही, कारण आज तुम्ही समाजाचे घटक आहे. दुसऱ्या अर्थाने पाहिलं तर तुम्ही मतदार आहे, म्हणजे सप्टेंबरमध्ये तुम्हाला जबाबदारी दिली, त्याच्यानंतर विधानसभा झाली, त्याच्यामध्ये तुम्ही आत्ताच जे सरकार निवडून आले त्याच्यामध्ये तुमचं अमूल्य मत तुम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे, बरोबर आहे ना? आणि त्याच्यामुळे तुम्ही एक जण नाही तर तुमचे पाच जण, एका कुटुंब म्हणलं तर पाच मत आहे, तर असं सरकारला पण याची नोंद घेतली पाहिजे. बरं, काही आता ही निवडणूक संपली म्हणून विषय संपलाय का? तर आता जिल्हा परिषद निवडणूक आहे, महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे, तर आपण सगळे मतदार म्हणून आपला तो हक्क आहे, अधिकार आहे आणि ज्याला सरकार चालवायचं त्यांना पण आपली गरज आहे. त्याच्यामुळे आपण सामंजस्याने आपण आपली शक्ती दाखवत आपल्या संविधानाच्या मार्गाने आपलं निवेदन सरकारला पोहोचवणं, त्याचा आपण काही टप्पे ठरवून घेऊ की या या मुदतीपर्यंत याची भेट झाली पाहिजे, त्या मुदतीपर्यंत त्याची झाली पाहिजे, ती नाही झाली तर मोर्चा काढायचा, ती नाही झाली तर मुख्यमंत्र्यांना भेटायचं. हे आपण एक कृती समिती म्हणून एक आपला बार चार्ट ज्याला म्हणतात अशा डेडलाईन धरून घेऊ. आणि दुसऱ्या बाजूला दोन्ही विधिज्ञ आपल्याकडे काळे साहेब आणि भोसले साहेब आहेत की याच्यामुळे ह्या जी आरच्या आधाराने आमची सेवा खंडित करू नये म्हणून न्यायपालिकेमध्ये जाऊन एक तिकडून पण आपलं दार न्यायपालिकेचा दरवाजा ठोकवणं असं पण आपण दुसराही प्रयत्न करू, असा एक विचार मला असा वाटतो. याच्यातून तुमच्या काही सूचना असतील तर आपण एक दोन पाच मिनिटं चर्चा करू.